नमस्कार, Me Aani Maze Kitchen यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत पालकचे हेल्दी आणि टेस्टी स्नॅक्सची रेसिपी. ही तुम्ही TeaTimeSnacks म्हणून खाऊ शकता किंवा मुलांच्या डब्यात एक स्नॅक्स म्हणून सुद्धा देऊ शकतात, जेणेकरून आपले मुलंसुद्धा पालक खायला शिकतील. सर्वात आधी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यात आपण 200 ग्रॅमसारखी पालक छान निवडून घ्यायची आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून या पद्धतीने बारीक कापून घ्यायची आहे. त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 लसूणच्या पाकळ्यासुद्धा मी इथे ॲड केलेल्या आहेत. आता हे सगळं साहित्य थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मोठ्या आकाराचं मी भांडं घेतलं आहे. आपल्याला ह्या भांड्यामध्ये पीठ मळायचं आहे, म्हणून भांडं जरा मोठं घ्या. त्यानंतर बारीक करून घेतलेली पालकची प्युरी मी इथे ॲड केलेली आहे आणि सोबतच 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा बडीशेप सोबत चवीनुसार मीठसुद्धा मी इथे टाकून घेतलं आहे. आता त्यात काही मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर ते सुद्धा मी इथे ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण यात पीठ ॲड करूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा वाटी बेसन घेतलं आहे आणि अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ आपल्याला इथे 1 वाटी पूर्ण लागणार आहे, पण सुरुवातीला 1 वाटीमधून अर्धा वाटी गव्हाचं पीठ इथे मी ॲड करते आहे आणि जसं जसं पीठ मळताना आपल्याला गव्हाचं पीठ लागेल त्या प्रमाणात आपण हे गव्हाचं पीठ ॲड करत जाणार आहोत. तर चला पीठ मळायला सुरुवात करूयात. थोडं थोडं गव्हाचं पीठ मिक्स करत जायचं आहे आणि पीठ मळत जायचं आहे. तर इथे एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ मी यूज केलेलं आहे. तुम्हाला हवे त्या प्रमाणामध्ये तुम्ही इथे गव्हाचं पीठ यूज करू शकतात. आता इथे पीठ मळून तयार आहे. 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेतलं आहे आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं हे पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत. 10 मिनिटानंतर आपण बघू शकतो हे पीठ जरा घट्ट झालं आहे, कारण आपण यामध्ये रवा ॲड केलेला आहे, म्हणून जे एक्स्ट्रा पाणी होतं ते रव्याने शोषून घेतलं आहे आणि पीठ थोडं घट्ट झालं आहे. तर आता एक छोटासा गोळा तोडूया आणि तो गोळा आपण छान एकसारखा पातळ लाटून घ्यायचा आहे. पातळ लाटण्याचं कारण हे की आपल्याला जर जाड ठेवलं तर मग तेलात टाकलं की ते पुरीसारखं नरम पडेल. तर आपल्याला हे जे कुरकुरीत स्नॅक्स आहे ते छान कुरकुरीत झाले पाहिजे, त्यामुळे आपण इथे पातळ चपाती लाटून घेणार आहोत. चपाती लाटून झालेली आहे. आता एका फॉक स्पूननी आपण ह्या चपातीला होल करून घेणार आहोत आणि मी इथे ट्रायंगल शेप दिलेला आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीचा तुम्ही इथे आकार कापून घेऊ शकता. मुलांना वेगवेगळे आकार आणि वेगवेगळे कलर आवडत असतात, म्हणून मुलांना लक्षात ठेवून मी इथे ट्रायंगल शेप कापला आहे.
आता ह्याच पद्धतीने बाकीचं उरलेलं पीठसुद्धा आपण ट्रायंगल शेपमध्ये पातळ लाटून कापून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, मध्ये होल करायचे आहे जेणेकरून तेलात टाकल्यानंतर हे पुरीसारखं फुगणार नाही. आपल्याला हे कुरकुरीत झाले पाहिजे पुऱ्या, त्यामुळे आपण याला मध्ये फॉर्क स्पूननी बारीक बारीक होल करून घेतले आहे. आता एका बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि इथे एका वाटीमध्ये मी खास चटपटीत मसाला बनवणार आहे जो आपल्याला वरतून स्प्रिंकल करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. मुलांना लक्षात घेऊन इथे तिखटाचं प्रमाण आपण ठरवायचं आहे. तर आता इथे माझं तेल छान कडक गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण स्लो करूयात. आता आपण तयार करून घेतलेले ट्रायंगल शेप ह्या गरम तेलामध्ये आपल्याला हळूवार सोडायचे आहेत. लक्षात घ्या, खूप जास्त प्रमाणात आपल्याला ते तेलात टाकायचे नाहीये. तेलामध्ये जितके शेप्स बसतील तितकेच आपण इथे टाकून घेणार आहोत आणि झाऱ्याने या पद्धतीने हलवत राहायचं आहे आणि छान आपण हे मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे गोल्डन ब्राऊन होत नाही आणि कुरकुरीत आवाज असा आपल्याला ऐकायला येत नाही तोपर्यंत हे स्नॅक्स आपल्याला मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. तर इथे आपले कुरकुरीत असे पालकचे स्नॅक्स तयार झालेले आहेत. एका भांड्यात काढून घेऊयात. आता इथे मी एक बॅच तळून घेतलेली आहे. तर आता या गरम गरम स्नॅक्सवरच आपण जो तयार करून घेतलेला मसाला आहे तो मसाला स्प्रिंकल करायचा आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता तयार केलेला चटपटीत मसाला आपण हाताने ह्या कुरकुरीत स्नॅक्समध्ये स्प्रिंकल करून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे आवाज ऐकू शकतात, इतका छान कुरकुरीत आवाज कानाला ऐकायला येतोय की लगेच खायचं मन होईल. नक्कीच तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातल्या मोठ्यांना सुद्धा ही रेसिपी खूप आवडणार आहे. नक्की या पद्धतीने पालकची कुरकुरीत स्नॅक्सची रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि असेच अजून छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला दिलेलं बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. धन्यवाद.